गोसेखुर्द प्रकल्प बाधित उर्वरित गावांचे पुनर्वसन तात्काळ करा या मागणीला घेऊन प्रकल्प बाधितांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. गोसेखुर्द प्रकल्प बाधित उर्वरित गावांचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे याबाबतचे निवेदन दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी साडेचार वाजता जिल्हाधिकारी भंडारा यांना देण्यात आले. याबद्दल सविस्तर वृत्त असे की, सालेबर्डी, कारधा, करचखेडा, खमारी, दौडीपार आणि इतर गावात गोसे धरणामुळे मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली असून त्यामुळे गावातील घरे पुरामध्ये आहेत. त्यामुळे वीस वर्षांपूर्वी धरणाच्या बाधित गावाचे पुनर्वसन करण्याचे ठरविले होते. वीस वर्षे लोटूनही पुनर्वसन झाले नाही. त्या ठिकाणी शासनाच्या घरकुल योजना राबविण्यात येत नाही. जुने घर असल्यामुळे मोड मोडकळीस आल्याने पुराच्या पाण्यामुळे घर उद्ध्वस्त होत असल्याने गावाचे पुनर्वसन तात्काळ करणे आवश्यक आहे. आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज गुरुवारला पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शासनाने पूर परिस्थिती पाहून निवेदनास तात्काळ मान्य करावे. तसेच गोसे धरणात शेतजमीन बुडीत क्षेत्रात असल्यामुळे या कुटुंबांना रोजगार नसल्यामुळे आणि घरात असलेला अन्नधान्य पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे त्यांना कमीत कमी एक लाख रुपये आर्थिक पॅकेज देण्यात यावा. यामुळे लोकांचे उदरनिर्वाह होईल. तसेच गावांचे पुनर्वसन झाले नाही तर येणाऱ्या पुरामध्ये संपूर्ण गाव जलसमाधी घेईल याची शासनाने नोंद घ्यावी आणि जबाबदार शासन आणि प्रशासन राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी पुनर्वसन समितीचे अशासकीय सदस्य भाऊ कातोरे, प्रमिला शहारे, शेषराव रामटेके, अतुल राघोर्ते, मंजुषा आंबेडरे, शिवशंकर देवगडे, नर्मदा मेश्राम, निर्मला बोंद्रे, हर्षद सोनवाने, छब्बूबाई भुरे, पौर्णिमा कांबळे, पुष्पा भुरे, रोशन बेंदेवार, पंकज गोंडाने, सोनू धारगावे, कल्पना निंबार्ते, सुभाष बागडे, संजय भुरे, गणेश बोंद्रे, राजू भुरे, रोशन बेंदेवार, आकाश शेंडे आणि इतर प्रकल्पग्रस्त समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
या बावीस गावाचं पुनर्वसन ठरवलेलं आहे शासनाने, पण हर वर्षी आता सरासरी पंधरा वर्षापासून बावीस गावातील लोकांना हे मूर्ख बनवत आहेत. हर वर्षी पूर येते, यांच्या घरामध्ये पाणी जाते, डाळ, वरण, तांदूळ, गहू हे सर्व खराब होते आणि यांना फक्त नेहमी हे सांगतात की पूर उतरल्यावर पाच हजार रुपये देतात आणि नुकसान होते सरासरी पन्नास ते एक लाखाच्या. माझी शासनाकडून यावेळेस अशी अपेक्षा आहे की या सर्व लोकांना जे बावीसशे गावातील लोकांचे जे पाणी गेलं आहे यांना एक लाख रुपये मोबदला देण्यात यावा, यांना तात्काळ यांचं पुनर्वसन करण्यात यावं. असं केलं नाही तर आम्ही एक भव्य दिव्य मोर्चा काढू आणि याला कारणीभूत शासन आणि प्रशासन राहील.
आज आम्ही सर्व इथे कारदावासी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आज कारदाची परिस्थिती अशी आहे की त्या घरामध्ये लोक राहू नाही शकत, मोठे मोठे साप निघतात आणि लोकांचं म्हणजे अन्नधान्याची भरपूर प्रमाणात नासाडी झालेली आहे. तर आज यांनी सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे, कारण की यांचं पुनर्वसन ताबडतोब झालं पाहिजे म्हणून. दोन असलं तरी आज वीस वर्षाचा काळ लोटून गेला तरी पण यांचं पुनर्वसन काही होत नाही आहे. परंतु आता लोकांचा असा निर्णय आहे की आता येणाऱ्या पुरामध्ये जर अशीच परिस्थिती जर निर्माण झाली तर कोणीही घराच्या बाहेर निघणार नाही, जेणेकरून तिथे यांना जलसमाधी घ्यावी लागली तरी याच्यासाठी ते तयार राहतील.
एक एक जण बोला.
गेल्या वीस वर्ष वीस तीस वर्षापासून आमच्या आई वडिलांपासून ते चालत आलेली आहे परंपरा. आज आमचे बी काळे केसाचे पांढरे केस झाले आहेत. पुनर्वसन पुनर्वसन केव्हापासून पुनर्वसन ओरडत आहो आम्ही. पुनर्वसनाचा काही विषयच नाही येत आहे. पुनर्वसन देतो पुनर्वसन देतो, फक्त येतात जातात, आम्हाला भूलभाकड्या देऊन देतात. गावचा सरपंच आम्हाला डाळवांगा चारून देते, झाला विषय संपला. आता वीस वर्षापासून तीस वर्षापासून साठ वर्षापासून तोच विषय रेंगाळून राहिला. तर एक तर आम्हाला पुनर्वसन द्या, नाही तर सर्वांना आम्हाला जलसमाधी देऊन द्या. आम्हाला विषय मोकळा करून टाका, आम्हाला त्याच्या व्यतिरिक्त दुसरा विषयच नाही.